व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला बघून समजलंच असेल की घरी आमच्या कोण पाहुणे आले. तर इथं सकाळी सकाळी ना दारावर कढई विकायला आली होती. पहिल्या पण दोन कढई आहेत, तरीसुद्धा एक कढई घेतली होती, कारण ह्या कढईचा जो माठ आहे ना खालच्या साईडचा, तर तो खूप छान आहे. म्हणजे चपटा माठ आहे, असं खाली ठेवलं तरी पटमने बसावी अशा हिशोबाचे. पहिल्या दोन आहेत पण त्या गोल माठाच्या आहेत, व्यवस्थित बसतच नाहीत. एका कढईला तर ना खाली काहीतरी ठेवावं लागतं, प्लेट येते आणि मग त्याच्यावरती कढई ठेवावी लागते. आणि एक आहे तर ती बसते व्यवस्थित, पण ती पण थोडीशी आता गॅसवर कंटिन्यू चालू असण्याने ते त्याचा पण आकार थोडासा गोल व्हायला आहे, त्यामुळे मग नवीन कढई घेतली. आणि इथं बाळूला शिवानीला काहीतरी जादू दाखवायची होती. तर बघा बाळूची जादू काय होती. त्याने बाटलीमध्ये ना सेंट भरला होता आणि त्याच्यामध्ये माचीसनं पेटवलं तर तेवढा त्याचा भडका झाला होता. तर इथे ना म्हणजे आमच्या घरी जो श्राद्ध होणार होतं 2 दिवसांना पुढे, तर त्याचीच तयारी चालू होती. तुम्हाला मगाशी म्हणले होते की पाहुणे आलेत कोणीतरी, तर ते ह्याच्यासाठीच आले होते. वर्ष श्राद्ध होतं, त्यामुळे मग वहिनी कधी पण झालं तर आमच्या जेव्हा कार्यक्रम असतो तर त्या 2 दिवसांना अगोदर येतातच. त्यांची खूप मला मदत होते कामामध्ये, पुढे तुम्हाला दिसेलच. तर आजच्याच दिवशी सकाळी आल्या होत्या, तोपर्यंत लगे लगे त्यांनी म्हणजे माझी जागा घेतली कामाची. तर इथं ना मंडप टाकायचं होतं आम्हाला, त्यामुळे पलीकडल्या मैदानाचा जो जे बी काही गवत वगैरे होतं, कचरा वगैरे, तर ते सगळं आम्ही काढला. आमच्या मिस्टरांचं चालू होतं की तुला खुरपायला येते का नाही, येते का नाही, म्हणून त्यांना बघायचं होतं की मला खुरपायला येते का नाही, कारण आयुष्यात कधी खुरपलंच नव्हतं. त्यामुळे त्यांना वाटत होतं की हिला खुरपं पण व्यवस्थित धरता येत नाही असं वाटत होतं. तर इथे बघा, तुम्हाला म्हणलं होतं की वहिनी कामासाठी अगोदर 2 दिवसासाठी येतात, कधीच नाही वय म्हणत नाहीत. फोन करायला उशीर लगेचच येतात. त्यामुळे मग आले आले लगेचच सकाळी आल्या होत्या, म्हणजे दुपारी आल्या त्या, 2-2:30 वाजले होते त्यांना यायला. तर आले की लगेचच जेवण वगैरे केले आणि नंतर लगेच चुलीपाशी बसल्या भाजाभाजी करण्यासाठी, कारण स्वयंपाकी जरी लावला तरी त्यांना सगळं हाताखाली द्यावं लागतं. कांदा वाटा करून, म्हणजे जे बी काय अद्रक, लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे, तीळ सगळं सगळं तयारी करून द्यावी लागते, तेव्हा त्यांचा स्वयंपाक फास्ट होतो. तर इथं चुलीवर भाजायला चालू होतं आणि चुलीवरच्या पदार्थाची जी चव असते आणि घरातल्या गॅसवरची पदार्थाची जी चव असते तर त्यात जमीन आसमानचा फरक असतो. आणि चुलीवर भाजलं ना तर व्यवस्थित असं छान भाजायला येतं. आणि आमच्यात जे पण कुणी आता बहीण पण आली ना तर तिला चुलीवर स्वयंपाक करायला आवडतं, वहिनी पण आली तर त्यांना पण बाहेरच छान वाटत होतं घरातल्यापेक्षा. त्यामुळे मग आम्ही इथं 2 किलो शेंगदाणे, 1 किलो तीळ, अद्रक, कोथिंबीर, लसूण सगळं सगळं बाहेरचंच बाहेरच केलं. घरात काहीच राडा म्हणजे ठेवलाच नाही काही घरामध्ये करण्यासारखं.
तर इथं तीळ भाजण्यासाठी ना काकूनं सांगितलं थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा, त्याने तीळ उडत नाहीत. हे जे ट्रिक आहे तर ते बऱ्याच जणांना माहिती नसेल, कारण वहिनी पण मला म्हणल्या की मला पण माहीत नव्हतं की पाणी टाकून तीळ भाजतात. तर त्याच्यानं काय होतं ना, तीळ उडत नाहीत. वहिनी काय म्हणल्या, मी तीळ भाजते पण लगेच ताट झाकते त्याच्यावर, मग ती मधल्यामध्ये भाजून निघतं. पण तशाने एखाद्या वेळेस करपतं पण आणि एखाद्या वेळेस होतं पण, काही सांगता येत नाही. त्यामुळे ही ट्रिक छान आहे तीळ भाजण्याची, की थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून भाजून घ्यायचं.
नाही तर तीळ लय उडते तर सगळ्या भोवताली तीळ.
मी कढई गरम करत असते, गॅस बंद करून परत झाकायचं. उडतच नाही.
कोणती चुकी होती?
पप्पाकडे असेल तिथे, पप्पांनी दिली
अजून काय भाजायचं चुलीवर?
तर आमच्या इथं बाहेर कंप्लीट आम्हाला 2 तास गेले बाहेर सगळं भाजून सगळं एकत्र करायला. तर तेवढं झाल्याच्यानंतर लगेच दारात कोथिंबीर विकायला आली होती. दुसऱ्या दिवशी बाजार होता तरीसुद्धा काकून इथे दारावर खेडेगावातली अशी कोथिंबीर आली होती छान. खूप गर्दी पडली होती त्यांच्यापाशी आणि कोथिंबीरचा वास पण खूप छान यायला होता. त्यामुळे काकूला कंट्रोलच नाही झालं की ह्यांनी म्हणत होते की घेऊ नका घेऊ नका, उद्या बाजार आहे माझी, मी सगळं आणतो म्हणून. पण काकूला ती कोथिंबीर बघितली ना तर त्यांना सोडावीच नाही वाटली. त्यामुळे इथं 50 रुपयाची कोथिंबीर घेतली होती. 10 रुपयाला एक पेंडी होती, पण त्याने जास्त घेतल्यामुळे ना एक पेंडी जास्त दिली. त्यामुळे मग काकूला वाटलं की बायकांनी घेतलं ना तर बायका जरा घिसघिस करतात, गडी माणसं घिसघिस वगैरे काय करत नाही, जेवढं म्हणायला तेवढ्यालाच घेऊन येतात. त्यामुळे इथं काकूची तळमळ चालू होती की आपण दारावरच घ्यायची, दारावर घ्यायची. पण आमच्या मिस्टरांना खूप राग येत होता, तरी पण आम्ही बळच एवढी घेतली होती. तरी त्यांना राग आला होता की तुम्ही दारावर का पण कोथिंबीर घेतली म्हणून. पण कोथिंबीर छान होती त्यामुळे. तर ही कोथिंबीर लगेच आम्ही निसून वगैरे ठेवली फ्रीजमध्ये चिराचिरी करून, आणि लगेच संध्याकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही सगळा कांदावाटा केला, कोथिंबीर ते मेथीची भाजी वगैरे घेतली होती त्यांच्यापाशी. तर म्हणलं चला लगेचच कोथिंबीर मेथीची भाजी तोडून ठेवलं तर संध्याकाळच्या भाजीचं पण टेन्शन राहायचं नाही, कारण दारावर त्यांच्यापाशी कोथिंबीर आणि मेथीची भाजी होती दोन्ही, तर तीच घेतली होती. आणि संध्याकाळचा दिवाबत्तीचा टाईम झाला, इथं दिवाबत्ती वगैरे माझी करायला चालू होती. दुसऱ्या दिवसापासून लगेचच खंडोबाचे घट बसणार होते. माझी खूप इच्छा आहे घट बसवायची, पण आमची आई म्हणते की नवीन असं देवाचं काही करायचं नाही, जे पहिल्यापासून आपल्या घरात चालत आली परंपरा तर तेच करायचं, नवीन काहीच काढायचं नाही. त्यामुळे मी फक्त एका वर्षीच खंडोबाचा घट बसवला, नंतर मग नाही बसवला. म्हणलं चला ह्या वर्षी अखंड दिवा तरी खंडोबाचा 5 दिवसासाठी लावू. त्यामुळे मग दुसऱ्या दिवशीपासून माझा दिवा लावायचा होता. तर इथं दिवाबत्ती वगैरे झाली माझी आणि नंतर लगेचच बाहेर भाजीची तयारी करायची होती, म्हणजेच मेथीची भाजी करायची होती, मसाला मेथी. तर त्याचेच शेंगदाणे, अद्रक, लसूण, कोथिंबीर पेस्ट बनवायची होती, कांदा टमाट्याची पेस्ट. तर ती सगळं मी बाहेरच करत होते. आणि नंतर पण जे कांदावाटा करायचा होता, 1 किलो मिरच्या आणि भाजीची पेस्ट वगैरे बनवायची होती, तर ते बाहेरच मी करून घेतलं, कारण वहिनी बाहेर स्वयंपाक करत होत्या. त्यामुळे मग मी म्हणलं की आता आपण तरी घरात कशाला, बाहेरच छान वाटतं.
म्हणून. आणि त्यानंतर मग त्यांच्या चपात्या चालू होत्या. थोडीशी आपली पण काहीतरी मदत म्हणून मी गोळे बनवत बसले होते. त्यांच्या चपात्या चालू होत्या आणि समोरच्या चपात्या भाजायला चालू होत्या. पण वहिनी आणि मी आम्ही दोघी एकत्र आलो ना, आमचं बोलणं कमी आणि हसणंच जास्त असतं, हसी मजाक. वाटतच नाही की ती वहिनी आहे आणि मी त्यांची नणंद आहे म्हणून. बहिणी बहिणीसारखं नातं आहे. कुठं मला नाही वाटत की बहिणी बहिणीचं एवढ्या चांगल्या राहत असतील, एवढं आमचं नातं दोघीचं छान आहे. त्यामुळे आमचं चलतं जास्त हसी मजाक वगैरे. आणि माणसाचं जीवन म्हणजे काय असतं की तेच असतं, हसी मजाक वगैरे. नाहीतर रुसवा फुगा हे ह्याने काही कुणाचं आजपर्यंत बरं झालं नाही आणि इथून पण पुढे पण कोणाचं बरं होत नाही. जेवढं हसून घेऊन राहील तेवढं नातं पण चांगलं राहतं. त्यामुळे मी कधीच कोणाच्या वाकड्यात शिरत नाही आणि <laughs> कधी कोणासोबत भांडायला पण जात नाही, असा माझा पहिल्यापासूनच स्वभाव आहे माझा. तर असो, इथं मोकळी मेथीची भाजी करायची होती, पण वहिनी म्हणल्या की नाही, चपात्या केल्या तर मसाला मेथी करू, मसाला मेथी चपातीवर छान लागते त्यामुळे. आणि जर वेळेस तीच तीच भाजी खाऊन पण कंटाळा येतो. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की तोच पदार्थ असतो, पण त्याला जर थोडासा बदल करून जर केलं ना तर माणूस अजून जास्त आवडीनं खातं. तर त्यामुळे इथं मी जी मिक्सरमधून पेस्ट काढली होती तर तीच पेस्ट सगळी टाकली. टमाटर, कांदा वगैरे सगळं भाजून घेतलं होतं, त्याची पेस्ट बनवली आणि त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकलं छान असं तेल निघस्तोवर आणि त्याच्यामध्ये मसाले टाकले, खडा मसाला, धने पावडर, घरकुल मसाला, लाल तिखट थोडंसं आणि त्याच्यामध्ये बारीक असे चिरलेली कोथिंबीर टाकली. एकदम बारीक कोथिंबीर चिरली होती. नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर म्हणजे जे शेंगदाण्याचं कूट होतं तर ते एकदम बारीक केलं होतं, इतकं बारीक केलं होतं ना तर त्याला अक्षरशः तेल निघालं होतं त्याच्यातून, एवढं बारीक ते कूट केलेलं होतं. तर तेच कूट त्याच्यामध्ये टाकलं आणि नंतर आपली भाजी झाली तयार. तर आता जेवायला बाहेर जायचं होतं आम्हाला. जेवायला बाहेर म्हणलं तर तुम्हाला वाटतं असेल की आम्ही हॉटेलमध्ये जाणार आहेत, तर नाही. हे जे बाहेर जेवायला सगळं आम्ही म्हणजे रुखवत बाहेर जेवणाचा मांडलेला आहे, तर तेच आमचं हॉटेल आहे. कारण जेव्हा पण पाहुणे रावळे येतील आमच्यात तर तेव्हा आम्ही सगळे मिळून बाहेरच जेवतो. तर छान वाटतं असं बाहेर सगळे एकत्र आल्याच्यानंतर मिळून वगैरे जेवायला बाहेर. त्यामुळे मग आम्ही सगळे इथे जेवायला बसलो आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय. श्री स्वामी समर्थ.
मग काय करायचं तुला?
मग त्याला ग्लास दे जा.